नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय परिपत्रक आलेलं आहे. राज्य शैक्षणिक संशोधन परीक्षण परिषद यांचं विषय आहे स्टार्स प्रकल्प नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन 2 व इयत्ता पाचवी व आठवी परीक्षा आयोजनाबाबत. वरील विषयान्वये संदर्भ क्रमांक 2नुसार स्टार्स प्रकल्पमधील SIG 2 Improved Learning Assignment System 2.2 अंतर्गत सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणीचं पॅटचं आयोजन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यास अनुसरून 2023-24 शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन 1 व संकलित मूल्यमापन 2 अशा तीन नियतकालिक चाचण्या एकूण 10 माध्यमात घेण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. प्रथम भाषा, गणित व तृतीय भाषा या तीन विषयाची तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी संकलित मूल्यमापन 2 म्हणून सदर चाचणीचं आयोजन करण्यात येणार आहे. या अनुसरून राज्यातील इयत्ता तिसरी ते आठवीच्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विद्यानिकेतन, सराव पाठशाला, समाज कल्याण विभाग, शासकीय आदिवासी विकास, शासकीय जिल्हा परिषद, मनपा, नपा, नप, शासकीय सैनिक शाळा, कटक मंडळ, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या व खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांच्या संकलित मूल्यमापनाचं आयोजन 2 ते 4 एप्रिल 2000 या कालावधीत घेण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक चाचण्यांचा प्रश्नपत्रिकेचा पुरवठा राज्यस्तरावरून करण्यात येणार आहे. तथापि सदर नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी ही दिनांक 17 ऑगस्ट 2023 ते 19 ऑगस्ट 2000 या कालावधीत घेण्यात आली आहे. संकलित मूल्यमापन चाचणी 1 ही दिनांक 30, 31 ऑक्टोबर, 1 डिसेंबर या कालावधीत घेण्यात आली आहे. संकलित मूल्यमापन 2चा खालीलप्रमाणे आयोजन करण्यात येणार आहे. संकलित मूल्यमापन 2चा उद्देश काय आहे की विद्यार्थ्याची अध्ययन निष्पत्ती संपादनात्मक पडताळणे, राष्ट्रीय संपादनात्मक सर्वेक्षण न्यासमधील संपादनात्मकता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कारवाई करणे, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे व अंमलबजावणीची दिशा प्राप्त होईल. विषयनिहाय अध्यापन निष्पत्तीमधील राज्याची सद्यस्थिती समजण्यास मदत होईल. तर बघा, वेळापत्रक काय संकलित मूल्यमापन 2चं. प्रथम भाषा सर्व माध्यम, इयत्ता तिसरी चौथी, 2 एप्रिल 2024 ते 11 ते 12:30. नंतर पाचवी सहावी 11 ते 12:30, 40 गुण. सातवी ते आठवी 11 ते 1, 50 गुण. नंतर गणित सर्व माध्यम तिसरी चौथी लेखी 3 एप्रिल 2024 11 ते 12:30, पाचवी ते सहावी 11 ते 12:30, सातवी ते आठवी 11 ते 1. नंतर तृतीय भाषा सर्व माध्यम तिसरी ते चौथी 11 ते 12:30, पाचवी ते सहावी 11 ते 12:30, सातवी ते आठवी 11 ते 1 आणि 4 एप्रिल 2024ला आहे. तर असं 2, 3 आणि 4 एप्रिल या 3 दिवसात ही चाचणी आपल्याला घ्यायची आहे. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा सर्व माध्यम या विषयी तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्या उपलब्ध वेळेनुसार घ्यावी. परंतु दिनांक 6 एप्रिल 2024 अखेर उपरोक्त विषयी तोंडी परीक्षा चाचणी घेऊन निकाल अंतिम करावा. प्रथम भाषा गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी माध्यम सर्व वगळता सर्व माध्यम या विषयाची तोंडी परीक्षा ही लेखी परीक्षेनंतर घ्यायची आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने अपेक्षित अध्ययन संपत्ती प्राप्त केले की नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. चाचणीच्या अंमलबजावणी सूचना दिल्या आहेत. सदर चाचणीचे वेळापत्रक संबंधित शाळेच्या निर्देशानुसार येईल असं दक्षता घ्यावी. चाचणीचा माध्यम विषय सदर चाचणी एकूण 10 माध्यमात होईल. मराठी, इंग्रजी, उर्दू, हिंदी, तामिळ, तेलुगू, कन्नड, गुजराती, बंगाली, सिंधी. तिसरीच्या आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी तीन विषयात चाचणीचं आयोजन करण्यात येईल. चाचणीचा अभ्यासक्रम द्वितीय सत्रातील अध्ययन निष्पत्तीवर आधारित असेल. चाचणीचं स्वरूप सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन कार्यपद्धतीमधील तरतुदीनुसार सदर चाचणीची इयत्तानिहाय गुणविभागणी असेल. त्यामध्ये लेखी, तोंडी व प्रत्यक्ष प्रश्नाचा समावेश असेल. चाचणीची निर्मिती सदर चाचणीकरता प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी विषयाच्या चाचण्यांची निर्मिती राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत करण्यात येईल. चाचणी कोणासाठी? संकलित मूल्यमापन 2साठी छापील परीक्षा साहित्याचा पुरवठा, चाचणी प्रश्नपत्रिका, उत्तरसूची तसेच शिक्षक सूचना शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसोबत खाजगी अनुदानित शाळांनी करण्यात येईल. चाचणी कालावधी सर्व विद्यार्थी शाळेत उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झालेल्या दिवशी त्याची चाचणी घेण्यात यावी. शाळा स्तरावर प्रश्नपत्रिका वेळापत्रकाप्रमाणे त्या त्या दिवशी वापरल्या जाईल याची दक्षता घ्यावी. शिक्षकांनी चाचणीच्या धर्तीवर नमुना प्रश्न निर्माण करून विद्यार्थ्यांना सराव घ्यावा, मार्गदर्शन करावे. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या बाबतीत सदर चाचणी घेण्याबाबत निर्णय संबंधित विद्यार्थ्याच्या दिव्यांग प्रकारानुसार शाळा किंवा मुख्याध्यापक, शिक्षक यांनी घ्यावा. प्रथम चाचणी कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना सर्वसाधारण सूचना, इयत्तानिहाय, विषयनिहाय शिक्षक सूचनापत्र देण्यात आले आहेत. शिक्षकांनी सदर सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून कार्यवाही करावी. तसेच या शिक्षक सूचनेबाबत उत्तरसूची आहे, त्यानुसार चाचणी तपासून गुण नोंद करावी. चाचणीचे गुण नोंद प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्तीच्या रकान्यात करावी. मूल्यमापन चाचणीमधील गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी 1-2 मध्ये अध्ययन निष्पत्ती संपन्न वाढण्यास मदत होईल. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी विषयाचे संकलित मूल्यमापन 2 चाचणी साहित्य शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था शाळांना व खाजगी अनुदानित शाळांना छापील स्वरूपात पुरवठा करण्यात येणार असलेल्यामुळे सदर विषयासाठी वेगळ्या चाचणीचं आयोजन शाळांनी करू नये. तर संदर्भ क्रमांक 4 अन्वये शासन निर्णय राज्य मंडळाचा अभ्यासक्रम राबवण्यास सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी लागू आहे. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळा तसेच इतर व्यवस्थापनाच्या शाळांनी राज्यस्तरावरून परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या नमुना सराव प्रश्नपत्रिकेचा वापर करून समांतर प्रश्नपत्रिका तयार करून इयत्ता पाचवी ते आठवीची वार्षिक परीक्षा घ्यावी. शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळांनी इयत्ता तिसरी ते आठवी प्रथम भाषा गणित आणि इंग्रजी या विषयाच्या संकलित मूल्यमापन चाचणी 2 पुन्हा नव्याने घेऊ नये. या चाचण्यांची गुणनोंद सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन नोंदवहीमध्ये घेण्यात यावी. तसेच इतर विषयाच्या चाचण्या शिक्षकांनी आपल्या स्तरावर, राज्यस्तरावर च्या चाचणी धर्तीवर तयार करून संकलित मूल्यमापन 2चे मूल्यमापन करावे. पाचवी ते आठवीचे वर्ग वगळता उपरोक्त इयत्ता तिसरी ते आठवीच्या वर्गासाठी चाचणीत मिळालेले गुण संकलित मूल्यमापन चाचणी गुण समजण्यात यावे. प्रश्नपत्रिका व परीक्षा वाहतूक व वितरण सूचनाबाबत जिल्हास्तरावर चाचणी आयोजनाबाबत आवश्यक ती कारवाई करण्याची जबाबदारी सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांची असेल. विद्यार्थी संख्येनुसार प्रश्नपत्रिका शाळेस एक प्रमाणे शिक्षक सूचनापत्र, विषयनिहाय उत्तर सूचना याप्रमाणे तालुका स्तरावरून पुरवठा करण्यात येईल. तालुका स्तरावर परीक्षा साहित्य सुरक्षित ठेवण्यासाठी सुरक्षित व स्वतंत्र खोली गटशिक्षणाधिकारी यांच्या ताब्यात घ्यावी व खोलीमध्ये प्राप्त प्रश्नपत्रिका ठेवाव्यात. प्रश्नपत्रिका फाटणार नाहीत याची किंवा भिजणार नाही याची दक्षता घ्यावी. तालुका स्तरावर साहित्य प्राप्त होताच संबंधित गटशिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांनी केंद्र स्तर व शाळा स्तरावर ते वेळेवर पोहोचवण्याची व्यवस्था करावी. तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना संख्येनुसार पुरवठा झाला असल्याची खातरजमा तालुका स्तरावरून समन्वयकांनी करून घ्यायची आहे. केंद्र स्तरावर शाळांच्या पटसंख्येप्रमाणे प्रश्नपत्रिका, शिक्षक सूचनापत्र, उत्तरसूची वितरण करावं. त्यासाठी तालुका समन्वयकांनी सदर प्रश्नपत्रिका समक्ष मोजूनच आवश्यक तेवढ्या मुख्याध्यापकाच्या ताब्यात द्याव्यात. त्यामध्ये काहीच हलगर्जीपणा चालणार नाही. कोणत्याही परिस्थितीत प्रश्नपत्रिका अथवा इतर साहित्य झेरॉक्स काढू नये अथवा झेरॉक्ससाठी तालुका समन्वयकांनी कोणत्याही प्रश्नपत्रिका अथवा इतर साहित्य बाहेर जाणार नाही याची दक्षता घ्यावी. तालुका अंतर्गत कमी जादा संख्या तपासून शाळानिहाय परीक्षा साहित्याचं समायोजन करता येईल. शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याकडून प्राप्त प्रश्नपत्रिका मागणीनुसार जिल्हांतर्गत कमी जादा समायोजनासाठी जिल्हास्तरावर 5% अतिरिक्त परीक्षा साहित्याचा पुरवठा राज्यस्तरावरून करण्यात येणार आहे. सदर साहित्य शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या ताब्यात असेल व जिल्ह्यातील सर्व शाळांना पुरेसे परीक्षा साहित्य पोच झाले असेल याची खात्री चाचणी पूर्ण करणं आवश्यक असेल. प्रश्नपत्रिका मोबाईलमधून फोटो काढणं, समाज माध्यमाद्वारे इतरांना पाठवणं असा प्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी. तालुका स्तरावर प्रश्नपत्रिका ताब्यात घेणे, सुरक्षित ठेवणे, शाळेने वाटप करणे आणि चाचणीचं काम सुरळीतपणे पार पडणे ही सर्व जबाबदारी गटशिक्षणाधिकारी यांची राहील. शिक्षक सूचना उत्तरसूची फक्त शिक्षकासाठी आहे, ती विद्यार्थ्यांना देऊ नये. विद्यार्थ्यांना फक्त प्रश्नपत्र देण्यात याव्या. चाचणी कालावधीत करायच्या शाळेच्या भेटी. जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या शाळेने भेटीचं दिनांकासहित नियोजन प्राचार्य, शिक्षण, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी एकत्रितपणे बैठक घेऊन करावं. जिल्हास्तरावरून केलेले नियोजन संबंधित तालुक्यांना कळवावे. प्रत्येक तालुक्यांना जिल्हास्तरावरील अधिकारी दिलेल्या भेटीच्या शाळा वगळून उर्वरित शाळांसाठी शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, विषय साधन व्यक्ती, विषय तज्ज्ञ यांच्या भेटीचं नियोजन करावं. उपरोक्त नियोजनानुसार दिलेल्या वेळेत सर्व वर्गाची चाचणी होईल याप्रमाणे कारवाई करावी. जबाबदारी ही शाळांची राहील, मुख्याध्यापकाची असेल. दिलेल्या दिवशी शाळेच्या वेळेत चाचणीचे आयोजन करण्यात यावे. तथापि स्थानिक परिस्थिती लक्षात घेता अपरिहार्य कारणास्तव चाचणी वेळापत्रक अंशतः बदल करणे आवश्यक असल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांनी निर्णय घ्यावा, तसेच ते कार्यालयास अवगत करावं. तसेच उपरोक्त चाचण्याचं आयोजन राज्यस्तरावरून करण्यात येणार असल्याने जिल्हास्तरावरून इतर कोणत्याही चाचण्याचं आयोजन करण्यात येऊ नये, जेणेकरून चाचण्याचा अतिरिक्त भार विद्यार्थ्यांवर पडण्याची दक्षता घ्यावी. प्राप्त गुणांची नोंद चार्टबोर्डच्या माध्यमातून करणे. बघा, आता महत्त्वाचा विषय आहे की आता ही चाचणी झाल्यानंतर या संकलित मूल्यमापन चाचणीचे गुणसुद्धा आपल्याला चार्टबोर्डवर आपल्याला जे स्वीप चॅट आहे, या पोर्टलला आपल्याला करायचे आहे. चाचणी तपासून झाल्यानंतर शिक्षकांनी प्रश्ननिहाय प्राप्त गुणांची नोंद प्रश्नपत्रिका करून ठेवावी. सदर गुणाची ऑनलाईन नोंद करण्याची सुविधा विद्या समीक्षा केंद्र VSK यांच्यामार्फत उपलब्ध केलेल्या स्वीप चॅट या चॅटबोटवर तात्काळ करण्यात यावी. शासकीय शाळा व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित व्यतिरिक्त अन्य शाळांना सदर चाचणी प्रश्नपत्रिका वापरायची असल्यास दिलेल्या वेळापत्रकानुसार चाचणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रश्नपत्रिका राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेच्या वेबसाईटवर त्या अपलोड करण्यात येतील. तसेच संकलित मूल्यमापन 2 करता जिल्हा समन्वयक 1 म्हणून शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची नियुक्ती करावी. यासाठी सदर चाचणीची राज्यस्तर ते तालुकास्तर वाहतूक करण्यात येणार आहे. त्याकरता खाली दिलेल्या लिंकवर शिक्षणाधिकारी यांनी जिल्हा समन्वयक 1 व 2, तालुका समन्वयक 1 तसं साहित्य उतरून घेण्याच्या ठिकाण याची माहिती 11 मार्च 2024पर्यंत तात्काळ आपल्याला भरायची आहे. तर बघा, आता हे वेळापत्रक आहे आपल्याला संकलित मूल्यमापन चाचणी 2 घेण्यासंबंध. जसं आपण ज्याच्यामध्ये आपण प्रथम सत्र परीक्षा घेतली, आकारिकीची एक चाचणी घेतली, जेव्हा पॅटच्या आपल्याला ज्या चाचण्या आल्या होत्या पॅट अंतर्गत, तर त्याच चाचण्या आपल्याला आता यावेळेससुद्धा संकलित मूल्यमापनाचं वापरायचे आहे. तर त्याचं वेळापत्रक दिलेलं आहे. ते वेळापत्रक तुम्हाला समजलं असेल. परत बघा, प्रथम भाषा सर्व माध्यम आपल्याला तिसरी ते चौथी लेखी परीक्षा जी राहील ती 2 एप्रिलला राहील 11 ते 12:30 वेळात. नंतर पाचवी ते सहावीची लेखी राहील त्याच दिवशी 11 ते 12:30 वेळात आणि सातवी ते आठवीची राहील 11 ते 1 वेळात. नंतर गणित सर्व माध्यम तिसरी चौथी लेखी परीक्षा राहील 3 एप्रिल 2024 11 ते 12:30पर्यंत, पाचवी ते सहावी 11 ते 12:30पर्यंत, सातवी ते आठवी 11 ते 1पर्यंत. नंतर इंग्रजी राहील तिसरी ते चौथी लेखी 11 ते 12:30पर्यंत, पाचवी ते सहावी 11 ते 12:30पर्यंत आणि सातवी ते आठवी लेखी तर 11 ते 1पर्यंत. अशा प्रकारे आपल्याला ही परीक्षा घ्यायची आहे. आणि हे परीक्षा घेतल्यानंतर दुसरे वेगळे पेपर आपल्याला मराठी किंवा गणित किंवा इंग्रजी घ्यायचे नाही आहेत. तर बघा, अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. हा वेळापत्रक आलेलं आहे, आपल्याला हे समजलं असेल. व्हिडिओ आवडसेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.